माझे सासर खूप श्रीमंत होते. एका गरीब घरातील मुलीला इतके चांगले कुटुंब मिळाले म्हणून सगळ्या लोकांनाच माझ्या नशिबाचा खूप हेवा वाटायचा. मी माझ्या लहान बहिणीचे लग्नही माझ्याच दिराशी लावून दिले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या बहिणीला चहा नाश्त्यासाठी बोलवायला तिच्या खोलीत जाऊ लागले. तेव्हा माझ्या दिराने मला अडवले आणि म्हणाला की वहिनी, माझ्या बायकोला अजून काही वेळ झोपू द्या, ती खूप थकली आहे, प्लीज तिला डिस्टर्ब करू नका, नाहीतर तिची झोप खराब होईल. आपल्या दिराचं हे बोलणं ऐकून तर मला आनंदच झाला होता की माझ्या दिराला माझ्या बहिणीची किती काळजी आहे. परंतु माझी बहीण लग्न झाल्यापासून चार दिवस झाले तरी खोलीतून बाहेर आली नव्हती. तेव्हा मात्र मी खूप अस्वस्थ झाले होते. एक वेगळ्याच प्रकारची भीती मला सतावत होती. म्हणून मी ताबडतोब माझ्या बहिणीच्या खोलीत गेले. तेव्हा समोरचे दृश्य पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली, कारण तिथे तर माझी बहीण. पावसाची शक्यता असल्याने आज बाहेरचं वातावरण खूप बिघडलं होतं. त्यामुळे माझी आई खूप नाराज होती, कारण तिला माझ्या लग्नासाठी काही सामान खरेदी करायला बाजारात जायचे होते. खरं तर मागच्या तीन वर्षांपासून माझं नातं माझ्या वडिलांच्या एका मित्राच्या मुलासोबत म्हणजेच महेशसोबत पक्कं झालं होतं. साखरपुडा होऊनही खूप दिवस झाले होते, पण तरीही ते लोक लवकर लग्न करायला तयार नव्हते. जर बाबांनी कधी लग्नाचा विषय काढला तर ते लोक नेहमी कुठल्या ना कुठल्या बहाण्याने लग्न पुढे ढकलत राहिले. पण एके दिवशी माझ्या बाबांचे मित्र म्हणजेच माझे होणारे सासरे आमच्या घरी आले आणि त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले की मुलांचे लग्न ठरून बरेच दिवस झाले आहेत, आता अजून जास्त उशीर करणं चांगलं नाही. त्यामुळे पल्लवी आणि महेश यांचे लग्न लवकरात लवकर व्हावे अशी माझी इच्छा आहे. त्यांच्या बोलण्याने आमच्या घरात आनंदाचे वातावरण झाले. हे लग्न लवकरात लवकर व्हावे अशी माझ्या आई वडिलांचीही इच्छा होती. म्हणूनच आमच्या घरात लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली. मलाही खूप आनंद झाला की चला, तीन वर्षांची प्रतीक्षा आज संपली आणि आता काहीच दिवसात मी आणि महेश एकत्र येऊ. लग्न ठरल्यापासून मी महेशवर खूप प्रेम करू लागले होते आणि त्यालाच माझ्या जीवनसाथीच्या रूपात स्वीकारले देखील होते. असो, आई बाजारात जायला निघालीच होती की पाऊस सुरू झाला आणि तिची सगळी कामं अडखळली. तेव्हा आई नाराज होऊन डोकं धरून बसली आणि म्हणाली, पल्लवी, आपण भावनेच्या भरात तुझ्या सासरच्या लोकांना हे सांगितलं तर खरं की आपण महिनाभरात लग्नाची संपूर्ण तयारी करून घेऊ, पण आता मला नाही वाटत की असं होऊ शकेल. यावर मी आईला धीर देत म्हणाले की अगं आई, तू कशाला इतकी काळजी करतेस, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या पार पडतील आणि लग्नात काही कमी जास्त झालंच तरी माझ्या सासरची लोकं आपली खिल्ली उडवणार नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे, कारण की ती लोकं काही आपल्यासाठी अनोळखी नाहीत.
आता आम्ही दोघी मायलेकी या विषयावर आपापसात बोलतच होतो की तेवढ्यात घराच्या दारावर टकटक झाली. तेव्हा माझी धाकटी बहीण माधवी हिने दार उघडले. दार उघडताच ती हसली आणि म्हणाली, अरे वा आंटी, तुम्ही अगदी वेळेवर आलात. आई आता तुमचीच आठवण काढत होती. यावर आंटी म्हणाल्या की ठीक आहे, मी आता तुझ्या आईला भेटून येते. आईने आंटीचे खूप प्रेमाने स्वागत केले, पण आज आंटीचे हावभाव थोडे बदललेले दिसत होते. या आंटी म्हणजे महेशची आई, म्हणजेच माझी होणारी सासू होती. दोन्ही परिवारात चांगली ओळख असल्यामुळे सुरुवातीपासूनच त्यांचं आमच्या घरी येणं जाणं चालूच होतं. ती आईजवळ बसली आणि म्हणाली, देवाने तुम्हाला दोन मुलीच दिल्या आहेत, काश एक मुलगाही दिला असता तर खूप छान झालं असतं. आंटीच्या या बोलण्यावर आम्ही हैराण होऊन तिच्याकडे बघितलं की ती अशी अचानक असे का बोलत आहे. तिचं बोलणं ऐकून आईच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. आई म्हणाली की मुलगा असो किंवा मुलगी, ही तर देवाचीच देणगी आहे, ते सगळं आपल्या हातात नसतं. पण खरं सांगायचं तर मला मुलगा नसल्याची अजिबातच खंत वाटत नाही. माझ्यासाठी तर माझ्या मुलीच माझे सर्व काही आहे. माझी आई तिची ही गोष्ट टाळण्याचा प्रयत्न करत होती. आम्ही या गोष्टी टाळत राहिलो आणि ती वारंवार मुला मुलींबद्दल बोलत होती. माझी आई माझ्याकडे अत्यंत असहाय्यतेने पाहत होती. त्या दोघींचा विषय बदलवण्यासाठी मलाच मध्ये बोलावं लागलं. मी म्हणाले की आंटी, आता या सर्व गोष्टी सोडा, तुम्ही मला हे सांगा की लग्नात तुम्ही काय घालणार आहात. आजकाल वधूवरांचे आई वडील सुद्धा त्यांचेच लग्न असल्यासारखे तयार होतात. यावर आंटी माझ्याकडे बघून म्हणाल्या, पण पल्लवी, मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटत आहे. त्यांचे बोलणे ऐकून आई आणि मी दोघेही घाबरलो. मी म्हणाले की आंटी, तुम्हाला काय बोलायचं आहे ते उघडपणे बोला. यावर ती म्हणाली की आजकाल महेश त्याच्या कामाला घेऊन जरा जास्तच टेन्शनमध्ये आहे. त्याचे जे पण मित्र आहेत ते सर्व नशीबवान आहेत, कारण जिथे त्यांचे लग्न झाले आहे त्यांचे मेहुणे चांगल्या चांगल्या पोस्टवर कामाला आहेत आणि त्यांनी त्यांची नोकरीही लावून दिली आहे. आता महेश जिद्दीवर पेटला आहे की तो अशाच मुलीशी लग्न करेल ज्या मुलीचा भाऊ चांगल्या पदावर नोकरी करत असेल किंवा खूप मोठा बिझनेसमॅन असेल. पण तुम्हाला तर मुलगाही नाही आणि नाही तुमची परिस्थिती इतकी चांगली आहे. या कारणाने महेशने या लग्नाला स्पष्ट नकार दिला आहे. आंटीच्या या बोलण्यावर आई आणि मला धक्काच बसला. आम्हा दोघींनाही या गोष्टीचा सामना करणं खूप कठीण झालं होतं. आणि मग अचानक आंटी माझ्याजवळ आल्या आणि तिने माझ्या हाताच्या बोटातून महेशच्या नावाची अंगठी काढून घेतली आणि आमच्याकडून दिलेली अंगठी टेबलावर ठेवून निघून गेली. तिच्या या वागण्यावर मी आणि आई स्तब्धपणे बघतच राहिलो. थोड्या वेळाने माधवी चहा नाश्ता घेऊन आली. ती आम्हाला दोघींनाही अशा अवस्थेत पाहून चुटकी वाजवत म्हणाली की तुम्ही दोघी अशा पुतळ्याप्रमाणे का उभे आहात आणि आंटी कुठे गेल्या?
माधवीने असे विचारताच मी आणि आई एकमेकांना मिठी मारून रडायला लागलो. तर टेबलावर पडलेली अंगठी पाहून माधवीलाही सगळं काही समजलं होतं. माझे बाबा जेव्हा घरी आले तेव्हा तेही या गोष्टीमुळे खूप दुखावले गेले होते. काही दिवस तर ते याच टेन्शनमध्ये होते आणि मग ते आईला म्हणाले की जे व्हायचे होते ते झाले, आता मी अजून तुम्हाला असं दुःखी पाहू शकत नाही, त्यामुळे पल्लवीच्या लग्नाबद्दल आपण दुसरे कुठेतरी बोलले तर बरे होईल. यावर आई खूप नाराजीने म्हणाली की जर का एकदाचं मुलीचं नातं तुटलं तर दुसरं नातं इतक्या सहजासहजी मिळत नाही. लोक खूप विचित्र विचित्र प्रश्न विचारतात की पहिलं नातं का तुटलं, नक्की त्या मुलीतच काहीतरी दोष असावा. यावर बाबा आईला म्हणाले की तू काळजी करू नकोस, फक्त परमेश्वरावर विश्वास ठेव, तो सर्व काही चांगलंच करेल. परमेश्वराचं नाव घेऊन आई आणि बाबा माझ्यासाठी स्थळं शोधू लागले आणि काही दिवसातच आम्हाला खूप चांगलं स्थळही मिळालं. आईने मला सांगितलं की ती खूप चांगली आणि श्रीमंत लोकं आहेत. आई वडिलांनी जोरदार लग्नाची तयारी सुरू केली, कारण त्यांची इच्छा होती की माझे लग्न त्याच तारखेला व्हावे ज्या तारखेला महेशसोबत माझं लग्न ठरलेलं होतं. आणि माझ्या आई वडिलांनी जे ठरवलं ते करूनही दाखवलं आणि त्याच तारखेला माझं लग्न दीपकसोबत लावून दिले. लग्न झाल्यानंतर मी नववधू बनून दीपकच्या घरी आले. खरं तर या नात्यात मला अजिबात रस नव्हता. मी या लग्नाला मनापासून स्वीकारलेही नव्हते. खरे सांगायचे तर मी माझ्या नवऱ्याचा नीट चेहराही पाहिलेला नव्हता. लग्न होईपर्यंत मी माझी मान खालीच घातली होती. लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या नवऱ्याने जेव्हा माझा पदर उचलला तेव्हाच मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. तो दिसायला खूप सुंदर होता आणि मला पाहताच तो गालातल्या गालात हसायला लागला आणि हसत हसत म्हणाला, पल्लवी तू खूप सुंदर आहेस. त्याच्या या बोलण्यावर मी इच्छा नसतानाही हळूच हसले. मग त्याने माझा हात धरला आणि म्हणाला की तू तुझ्या मंगेतरावर खूप प्रेम करत होतीस का? त्याच्या या प्रश्नावर मी डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागले. तो म्हणाला की त्याने तुझ्याशी लग्न करायला नकार का दिला? का तुझ्यात काही दोष होता का? की तुझे दुसऱ्या कोणा मुलासोबत अफेअर होते? दीपकचे हे बोलणे ऐकून मी रडायला लागले आणि रागाने म्हणाले की नाही, माझा याच्यात काहीच दोष नाही आणि नाही माझे इतर कोणाशीही संबंध आहे. महेशच्या मनात लालच निर्माण झाली होती. त्याला अशा मुलीसोबत लग्न करायचे होते जिच्या घरच्यांनी त्याचा बिझनेस सेट करून द्यायला हवा, पण आम्ही इतकं कुठं करू शकलो असतो. यावर दीपक माझे अश्रू पुसत म्हणाला की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझ्या चेहऱ्यावरचा निरागसपणाच सांगतोय की तू एक सभ्य आणि चांगली मुलगी आहेस. दीपकचे हे बोलणे ऐकून मला इतका राग आला होता की त्याने मला वारंवार समजावल्यावरही मी त्याच्याशी बोलायला तयार झाले नाही आणि मी डोकेदुखीचे निमित्त करून झोपी गेले. आयुष्यभर माझ्या नवऱ्याचे टोमणे ऐकावे लागणार की काय याचीच मला सतत काळजी वाटत होती.
पण दुसऱ्याच दिवशी घरात सगळे माझ्याशी खूप चांगले वागत होते. माझी सासूही माझ्यावर खूप खुश होती. मला एक दीरही होता, तो पण खूप चांगला मुलगा होता. वहिनी वहिनी बोलून थकत नव्हता. हे सगळं बघून माझ्या मनाला थोडं हायसं वाटलं. त्यानंतर दोन तीन दिवसांनी माझे आई वडील मला भेटायला आले. माझ्या सासूबाईंनी त्यांचे खूप छान स्वागत केले. मग काही वेळाने माझी आई म्हणाली की पल्लवी, मला तुझी रूम दाखव. मी माझ्या आईला माझी रूम दाखवायला घेऊन गेले तर आईने रूममध्ये जाऊन पटकन रूमचा दरवाजा बंद केला आणि म्हणाली की पल्लवी, काल महेशची आई सरिताबाई आपल्या घरी आल्या होत्या. तिला कळलं की तुझं लग्न एका चांगल्या घरात झालं आहे आणि ही बातमी ऐकून तिचं भानच सुटलं आणि ती म्हणाली की महेशच्या मूर्खपणामुळे आपल्याला आपलं नातं खराब करून घ्यायचं नाही. माझी इच्छा आहे की पल्लवीचं लग्न ना सही, पण तुम्ही माधवीचं लग्न महेशशी लावून द्या. मी तिला चांगलीच ओळखत होते की ती हे सर्व लोभापोटी बोलत आहे, म्हणून मी तिचा अपमान करून तिला घरातून हाकलून दिले. इतर नातेवाईक आणि परिसरातील लोकही मला हेच सांगत आहेत की तुझ्या मुलीचे नशीब खूप चांगले आहे की एवढ्या चांगल्या घरात तिचं लग्न झालं. पण खरं सांगायचं तर तुझं लग्न लावून दिल्यानंतरही मी समाधानी नव्हते. मी विचार करत राहते की हे लोक खूप श्रीमंत आहेत, पण त्यांची वागणूक कशी असेल हे मला माहीत नाही. पण आज जेव्हा मी तुझ्या सासरच्या लोकांना भेटले तेव्हा माझ्या मनाला समाधान वाटले. हे खूप चांगले लोक आहेत, यात मला आता काहीच शंका नाही. तुझा नवरा सुद्धा खूप चांगला मुलगा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की या लोकांना कधीही तक्रार करण्याची संधी देऊ नकोस. हे लोक तुला राणी बनवून ठेवतील. माझ्या आईकडून हे सर्व ऐकून मी मनातल्या मनात देवाचे आभार मानले की हे देवा, मी तुझे आभारी आहे की तू मला त्या लोभी लोकांपासून मुक्त केले आणि माझे नाते अशा चांगल्या लोकांच्या घरी जोडून the less. काही वेळाने आई आणि बाबा घरी परत गेले. हळूहळू मी माझ्या नवऱ्याला आणि सासरच्या लोकांना स्वीकारलं आणि त्यांच्याशी खूप प्रेमाने वागू लागले. सगळं काही छान चाललं होतं. एक दिवस माझ्या सासूबाई माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या की पल्लवी, तू खूप चांगली मुलगी आहेस. माझी इच्छा आहे की माझा लहान मुलगा अजयसाठीही तुझ्यासारखी चांगली मुलगी मिळावी तर किती चांगले होईल. तुझ्या नजरेत, तुझ्या परिवारात अशी कोणती मुलगी असेल तर मला नक्कीच सांग. यावर मी म्हणाले की आई, सध्या तरी माझ्या नजरेत अशी एकही मुलगी नाही, पण तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या आईशी या बाबतीत बोलेन, ती नक्कीच आपली मदत करेल. यावर माझ्या सासूबाई म्हणाल्या की बरं ठीक आहे. मी पटकन उठून माझ्या खोलीत आले आणि आईला फोन लावला आणि आईला विचारले की तू काय करत आहेस? आई म्हणाली की मी मिठाई खात आहे. मी म्हणाले कुठून? ती म्हणाली अरे शेजारचे ते देशमुख आहेत ना, त्यांची सून गरोदर आहे आणि ते आनंदाने वेडे होऊन घरोघरी मिठाई वाटत आहे. मीही त्यांना सांगितले की अशा गोष्टी इतक्या लवकर सांगू नयेत, लोकांची नजर लागते, पण त्यांना कोण समजवणार? त्यांच्या घरात खूप दिवसांनी लहान पाहुणा येणार आहे, त्यामुळे ते खूप खुश आहेत. आईचे बोलणे ऐकून मी मात्र उदास झाले. तेव्हा आई म्हणाली की पल्लवी, तू अजून आम्हाला गोड बातमी दिली नाहीस. तुझ्या लग्नाला आता जवळजवळ आठ महिने होण्यात आले आहेत.
आईचं बोलणं टाळण्यासाठी मी आईला सांगितलं की आई, दीपक आला आहे, मी थोड्या वेळाने तुला फोन करते, असं म्हणत मी फोन कट केला. पण सत्य हे होतं की आईच्या त्या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे नव्हते, कारण माझ्या लग्नाला खूप दिवस झाले होते. सर्व काही खूप चांगले होते. माझ्या नवऱ्याचेही माझ्यावर खूप प्रेम होते, पण इतके दिवस झाले तरी माझ्या नवऱ्याने मला स्पर्शही केला नव्हता. जर माझा आणि माझ्या नवऱ्यामध्ये कोणताही संबंध झालाच नाही तर मग मी गर्भवती कशी होईल? हा प्रश्न माझ्या मनात वारंवार येत होता की दीपकला विचारावं की त्याने माझ्यापासून हे अंतर का ठेवले, पण तसं विचारण्याची हिंमत माझ्यात नव्हती. काही दिवस मी याच विचारात मग्न होते की एके दिवशी मला आईचा फोन आला. ती म्हणाली की पल्लवी, तुझ्या सासूला तुझ्या दिराचं लग्न करावंसं वाटत नाही का? तेव्हा मला आठवले की माझी सासू माझ्याशी याबद्दल बोलली होती. मी म्हणाले, हो आई, अजयचं देखील लग्न करायचं आहे. उलट माझी सासूच मला सांगत होती की तुझ्या कुटुंबात कोणती मुलगी मिळाली असती तर बरे झाले असते. मी त्यांना म्हणाले की सध्या माझ्या नजरेत एकही मुलगी नाही, असेल तर नक्की सांगेन. माझं बोलणं ऐकून आई रागाने म्हणाली की पल्लवी, तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे का? तू तुझ्या बहिणीचे माधवीचे नाव का नाही सांगितलेस? माझी तर हीच इच्छा आहे की तिचेही लग्न तुझ्या सासरसारख्या लोकांच्या घरातच व्हायला हवं, आणि आता तुला दीर तर आहेच, तर आम्ही तिचं लग्न तुझ्या दीराशी का लावू नये? मी म्हणाले, हो आई, तुझं म्हणणं बरोबर आहे. माहीत नाही हा विचार माझ्या मनात का नाही आला. मी नक्कीच माझ्या सासूशी माधवीविषयी बोलेन, असं म्हणत मी फोन ठेवून दिला. मग रात्रीचे जेवण झाल्यानंतर मी माझ्या सासूला म्हणाले की आई, तुम्हाला अजयसाठी माझी धाकटी बहीण माधवीचे नाते आवडेल का? माझे म्हणणे ऐकून माझ्या सासूबाई खूप खुश झाल्या आणि म्हणाल्या की तू तर माझ्या तोंडून शब्दच काढून घेतलास. तुम्हा दोघी बहिणींना पाहून मी हाच विचार केला होता की माधवी ही आमच्या घरची सून व्हावी. आम्ही दोघी सासू सुना या लग्नाला घेऊन खूप आनंदी झालो. माझ्या सासूबाई म्हणाल्या की तू तुझ्या आईला सांग की माझ्या या नात्यावर कोणताही आक्षेप नाही. मी अजयचे लग्न माधवीसोबत करायला तयार आहे. जेवण करून मी माझ्या खोलीत आले तेव्हा दीपक माझी वाट पाहत होता. तो म्हणाला की पल्लवी, मी कधीपासून तुझी वाट पाहत होतो. तुझे गोड गोड बोल ऐकायला मी आतुर झालो होतो. यावर मी दीपकला म्हणाले की मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. दीपक म्हणाला, हो हो नक्की सांग. मी म्हणाले, दीपक, माझी इच्छा आहे की आपल्या घरी एक छोटासा पाहुणा यायला हवा. माझे बोलणे ऐकून दीपकचा चेहरा फिक्का पडला. तो काही वेळ शांत राहून मग म्हणाला की पल्लवी, आज तू माझ्या मनातील भावना बोलून दाखवली आहेस, पण मी काय करू? तू खोलीत झोपायला येताच लगेच झोपी जाते. मला तुझ्याशी याबद्दल बोलायचे होते पण मी बोलू शकलो नाही. मला वाटले की कदाचित तू या गोष्टीसाठी तयार नसशील. हाच विचार करून मी तुझ्याकडे याबाबत तक्रार केली नाही.
दीपकचे बोलणे ऐकून मी विचारात पडले, कारण तो एकदम बरोबर बोलत होता. लग्नाच्या दिवसापासून ते आजपर्यंत मला कसे पण कळालेच नाही की मी खोलीत येताच मला लगेच झोप लागायची आणि आजही झोपेने माझे डोळे आपोआप लागत होते आणि आम्हा नवरा बायकोंमधलं संभाषण अपूर्णच राहिलं. जेव्हा मी सकाळी झोपेतून उठली तेव्हा मला माझ्या मनावर खूप ओझं वाटत होतं. मी पाहिले तर दीपक ऑफिससाठी तयार होत होता. मी पटकन उठून बसले आणि दीपकचा हात धरत म्हणाले की दीपक, प्लीज मला माफ करा. आपले लग्न होऊन बरेच दिवस झाले आहेत आणि आपण अजूनही एकमेकांपासून खूप दूर आहोत. तुम्ही ही गोष्ट कधीच मनात आणू नका की मी माझ्या पहिल्या मंगेतरला अजूनही विसरलेली नाही आणि म्हणून मी तुमच्यापासून हे अंतर ठेवून आहे, असे काहीच नाही. माझे बोलणे ऐकून दीपक म्हणाला, काळजी करू नकोस, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तुझ्या मनात अशी कोणतीही गोष्ट नाही. एवढं बोलून दीपक खोलीतून बाहेर निघून गेला. थोड्याच वेळात माझा दीर अजय आणि दीपक दोघेही ऑफिसला निघून गेले. दुपारी माझे आई वडील मिठाई घेऊन माझ्या घरी आले. माझ्या सासूबाईंनी नेहमीप्रमाणे त्यांचे खूप छान स्वागत केले. त्या दिवशी माझी धाकटी बहीण माधवीचे लग्न माझा दीर अजयशी पक्के झाले. माझी सासू माझ्या आईला म्हणाली की या नात्यात जास्त विलंब होऊ नये आणि माधवीचे अजयसोबत लवकरात लवकर लग्न व्हावे अशी माझी इच्छा आहे. यावर माझे आई बाबा म्हणाले की ठीक आहे, हे लग्न आपण लवकरात लवकर उरकून टाकूया. मग दोन्ही घरात लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली आणि हळूहळू तो दिवसही आला जेव्हा माधवीचे माझ्या दीर अजयशी लग्न झाले आणि ती आमच्या घरी वधू बनून आली. माधवीला पाहून मला खूप आनंद झाला की आम्ही दोघी बहिणी एकत्र खूप छान राहू. पण दुसऱ्या दिवशी सकाळी खूप उशीर झाला तरीही माधवी तिच्या खोलीतून बाहेर आली नव्हती. तेव्हा मी माझे दीर अजयला सांगितले की माधवीला बोलवा, ती येऊन नाश्ता करून घेईल. यावर अजय माझे बोलणे टाळत म्हणाला की वहिनी, माधवी खूप थकली आहे, तिला अजून काही वेळ झोपू द्या, डिस्टर्ब करू नका, नाहीतर तिची झोप खराब होईल. माझ्या धीराचे हे बोलणे ऐकून मला तर समाधान वाटले होते की माझ्या धीराला माझ्या बहिणीची किती काळजी आहे. पण जेव्हा खूप उशीर झाला आणि माधवी खोलीतून बाहेर आली नाही तेव्हा मी गुपचूप तिच्या खोलीत जाऊ लागले. तेव्हा माझ्या सासूबाईंनी माझा हात धरून मला थांबवले आणि म्हणाल्या, पल्लवी, असे समजू नकोस की तुझा दीर खूप चांगला आहे, तो खूप रागीट स्वभावाचा आहे, म्हणूनच तू त्याच्या खोलीत जाऊ नकोस, हेच बरे होईल. मी मजबुरीने होकारार्थी मान हलवली. खरं तर मला माधवीवरही खूप राग येत होता. मी ठरवले होते की ती झोपेतून उठल्यावर मी तिची चांगली शाळा घेईन की इतक्या उशिरापर्यंत कोण बरं झोपतं. पण सकाळपासून दुपार आणि दुपारपासून संध्याकाळ झाली होती तरीही माधवी अजून तिच्या खोलीतून बाहेर आली नव्हती. माझ्या मनात एक वेगळ्याच प्रकारची भीती निर्माण झाली होती. मला काय करावं ते समजत नव्हते. काही वेळाने माधवी तिच्या खोलीतून बाहेर येताना दिसली. हे बघून माझ्या मनाला थोडं हायसं वाटलं.
पण त्याचबरोबर तिने चेहरा का लपवून ठेवला याचं मला नवल वाटलं. ती किचनच्या दिशेने गेल्यावर मी पटकन तिच्या मागोमाग किचनमध्ये गेले आणि तिला म्हणाले की माधवी, तू इतका वेळ का झोपली होतीस आणि तू असा चेहरा का लपवत आहेस? इकडे तोंड कर, सगळं काही ठीक तर आहे ना? मी पुढे जाऊन तिच्या चेहऱ्यावरून पदर उचलणार की तेवढ्यात ती पटकन किचनमधून पळत तिच्या खोलीत निघून गेली. मी सुद्धा पटकन तिच्या मागे मागे गेली, पण तेवढ्यात तिने दरवाजा आतून लॉक करून घेतला. तिची अशी वागणूक पाहून मला तिचा जास्त राग आला आणि मी रागातच दरवाजा जोरजोरात ठोठावू लागले. दार वाजवताना मी रागाने म्हणत होते की माधवी, आत्ताच्या आत्ता बाहेर ये, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार. तेवढ्यात माझा धीर तिथे आला. त्याने माझ्याकडे रागाने बघितले आणि म्हणाला, वहिनी, तुम्ही मला आणि माझ्या नववधूला थोडी प्रायव्हसी देणार का? खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून अशा वागण्याची अपेक्षा नव्हती. हे सगळं तुम्ही काय करत आहात? मीही त्याच्याच भाषेत म्हणाले, मला माझ्या बहिणीला आत्ताच्या आत्ता भेटायचे आहे. ती तुझी पत्नी नंतर बनली, पहिले ती माझी बहीण आहे. आम्ही दोघंही मोठ्या आवाजात बोलत होतो. आम्हा दोघांचे बोलणे ऐकून माझी सासू तिथे आली आणि विचारले, काय झालं, सर्व काही ठीक आहे ना? मी म्हणाले की आई, मला माझ्या बहिणीला भेटायचे आहे. माझी सासू म्हणाली की ठीक आहे, मला अगोदर खोलीत जाऊ दे. मग मी माधवीला विचारते की तिला तुला का भेटायचे नाही? माझ्या सासूने दार ठोठावले आणि म्हणाली की माधवी बाळा, दार उघड. माझ्या सासूचा आवाज ऐकताच माधवीने लगेच दार उघडले आणि माझी सासू तिच्या खोलीत गेली. पण हे सर्व पाहून मला खूप आश्चर्य वाटले की माधवीने माझ्या सांगण्यावरून दार का उघडले नाही. थोड्या वेळाने माझी सासू खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, पल्लवी, माधवीला ना तुला भेटायचे आहे ना तुझ्यासोबत बोलायचे आहे. बेटा, तुम्हा दोघांमध्ये काही बोलणं झालं असेल तर मला सांग. मी हळूच नाहीमध्ये मान हलवली आणि माझ्या खोलीत निघून गेले. माझं मन खूपच घाबरलं होतं की माझ्या बहिणीला नक्की काय झालं आहे. असंच बघता बघता चार दिवस निघून गेले, पण या चार दिवसात मी माधवीचा चेहरा एकदाही पाहू शकले नाही. मला आता खूप काळजी वाटत होती आणि मी माझ्या आईवडिलांनाही सांगू शकत नव्हते, कारण हे सर्व कळल्यावर ते खूप अस्वस्थ होतील. मी याबद्दल दीपकशी बोलले, पण तो म्हणाला की हे पती पत्नीमधील गोष्ट आहे. माधवी जर तुला भेटू इच्छित नसेल तर मी त्याबद्दल काहीही करू शकत नाही. माधवी चार दिवस खोलीतून बाहेरच आली नाही. तेव्हा मी खूप घाबरले आणि खोलीत बसून ढसाढसा रडू लागले. तितक्यात दीपक रूममध्ये आला आणि मला विचारू लागला की काय झाले, तू का रडत आहेस? मी त्याला म्हणाले की जणू तुम्हाला काहीच माहीत नाही की मी माझ्या बहिणीला चार दिवसांपासून भेटले नाही आणि तुम्ही मला विचारत आहात की का रडत आहेस. मी त्याचा हात धरून माझ्या डोक्यावर ठेवला आणि विचारले, तुम्ही माझी शपथ घेऊन खरं सांगा की तुम्हाला या सगळ्यांबद्दल काहीच माहीत नाहीये का? या घरात हे सगळं नक्की काय चाललंय? काही वेळ तो माझ्याकडे पाहत राहिला. मग तो म्हणाला की माझी एक गोष्ट ऐकशील? मी म्हणाले, हो हो बोला.
त्यांनी त्यांच्या खिशातून एक पुडी काढली आणि माझ्या हातावर ठेवून म्हणू लागले की आज ही पुडी तुला आई आणि भावाच्या जेवणात मिक्स करून त्यांना खायला द्यायची आहे. जर तू ही हिंमत करू शकली नाहीस तर आयुष्यभर तू तुझ्या बहिणीचा चेहरा बघू शकणार नाही हे लक्षात ठेव. मी प्रश्नार्थक नजरेने दीपककडे बघू लागले. दीपक म्हणाला, नाही, आता यापुढे कोणताही प्रश्न नाही. मी गप्प झाले. मला आधीच शंका होती की नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणून मी दीपकशी सहमत झाले. आज सगळे जेवणाच्या टेबलावर जेवायला बसले तेव्हा मी ते औषध माझ्या सासूबाईंच्या आणि धीराच्या जेवणात मिसळले. काही वेळाने माझे सासू आणि दीर खुर्चीवर बसल्या बसल्या झोपी गेले. तेव्हा माझा नवरा दीपक पटकन उठला आणि माधवीच्या खोलीजवळ गेला आणि म्हणाला, माधवी पटकन दरवाजा उघड, मी दीपक आहे. माधवीने लगेच दार उघडले. मग दीपकने आम्हा दोघी बहिणींना पटकन गाडीत बसायला सांगितले. आम्ही शांतपणे गाडीत बसलो. दीपक आम्हाला त्या घरापासून खूप दूर घेऊन गेला आणि मग त्याने गाडी थांबवली आणि म्हणाला, तुम्ही दोघंही माझी एक गोष्ट नीट ऐका. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील सदस्य आम्हाला जसे समजत आहात आम्ही मुळात तसे नाही. आम्ही काही श्रीमंत लोक नाहीत. खरं तर आम्ही फसवणूक करणारे आहोत. आम्ही वेगवेगळ्या शहरात जाऊन छान घर भाड्याने घेतो. आमची जीवनशैली पाहून लोकांना वाटते की आम्ही खूप श्रीमंत लोक आहोत. मग गरीब मुलींशी लग्न करून त्यांना पुढे चांगले पैसे घेऊन विकून देतो. पल्लवी, मी तुला रोज रात्री झोपेच्या गोळ्या देत होतो, म्हणजे तू मला कुठलाही प्रश्न विचारू शकणार नाहीस. कारण आमचा हेतू असा होता की अजयचे लग्न माधवीबरोबर होईल तेव्हा आम्ही तुम्हा दोघींना एकत्र विकू. पण तुझ्यासोबत इतके दिवस राहिल्यानंतर मी तुझ्या प्रेमात पडलो, म्हणूनच मी तुम्हा दोघांना त्या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यात मला यशही मिळाले. पल्लवी, जर तू मला आपलंसं केलंस तर तुझ्यासाठी मी हा गुन्हाचा मार्ग सोडेन. असं म्हणत दीपक आम्हा दोघांना आमच्या आई-वडिलांच्या घरी सोडून निघून गेला होता. मी माधवीला विचारले की तू माझ्याशी बोलत का नव्हतीस? ती म्हणाली की अजयने मला पहिल्याच दिवशी धमकी दिली होती की मी तुझ्याशी बोलले तर हे लोक तुझ्यासोबत काहीतरी वाईट करतील आणि या लोकांनी माझ्या हातातून माझा मोबाईलसुद्धा काढून घेतला होता. मी खूप मजबूर होते, म्हणूनच ते लोक जे सांगत होते तेच मी करत होते. जेव्हा मी हे माझ्या आई-वडिलांना सांगितले तेव्हा हे सर्व ऐकून तर त्यांच्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. बरं, मी दीपकसोबत राहण्याचा निर्णय घेतला. दीपकने पोलिसांशी बोलून त्यांच्या संपूर्ण टोळीला अटक केली आहे. दीपक माझ्यावर खूप प्रेम करतो. आमच्याकडे जास्त पैसे तर नाहीत, पण मला या गोष्टीचा दिलासा मिळाला की देवाने माझे घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले आहे आणि मला विश्वास आहे की लवकरच माझे बहीण माधवीचेही घर स्थायिक होईल. तर मित्रांनो, कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.